मद्याची अवैध वाहतूक करणाऱ्या क्रेटा कारचा पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वाहन अपघातात चालकाचा जागीच मृत्यू तर 3 जवान गंभीर जखमी झाले. नाशिक जळगाव चांदवड मार्गावर हिट अँड रनची घटना घडली असून क्रेटा कारमधून विदेशी मद्याची अवैध वाहतूक होत असल्याची खबर मिळताच सदर कारचा पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओ गाडीला धडक देऊन दारू माफिया फरार झाले असल्याची गंभीर घटना घडली. या घटनेत स्कॉर्पिओ पलटी होऊन झालेल्या अपघातात वाहन चालक कैलास कसबे याचा जागीच मृत्यू झाला. गाडीतील 3 जवान गंभीर जखमी झाले. त्यात लासलगाव येथील 2 पोलिसांचाही समावेश आहे. एका क्रेटा कंपनीच्या कारमधून अवैध दारूचा साठा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानं राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं घोटी ते नाशिक आणि नाशिक ते मनमाड, पुढे मनमाड ते चांदवड असा पाठलाग करीत असताना चांदवडच्या हरनुल गावाजवळ दारू माफियांच्या गाडीनं राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या गाडीला जोरदार धडक दिली. त्यामुळे गाडी पलटी होऊन अपघात झाला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जिल्हा अधीक्षक यांनी घटनास्थळी धाव घेतली. पुढील तपास ग्रामीण पोलीस यंत्रणा करीत आहे. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.